आज आपण बनवणार आहोत साबुदाणा आणि आलूची चकली. तर upavasachi chakali बनवायला एकदम सोपी आणि खायला मस्त अशी कुरुम कुरुम, थोडीशी तिखट, आ हा हा तोंडाला पाणी सुटलं असेल. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि एक तोडूनसुद्धा दाखवते रेसिपी सुरू करायच्या आधी. तर बघू शकता एकदम लाईट वेट, हलकी फुलकी, खायला मस्त लागते. चला मग पटकन रेसिपी बघू. तर इथे लागणार आहे आपल्याला साबुदाणा भिजलेला. तर हा साबुदाणा मी रात्री दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून साबुदाण्याच्या वरती अर्धा इंच पाणी टाकून रात्रभर भिजत ठेवला. अशा प्रकारे जर भिजत ठेवला ना रात्री, म्हणजे सकाळी उठून ऊन खूप व्हायच्या आधी ना आपण पटापट चकल्या तयार करू शकतो आणि साबुदाणा पण चांगला मुरला जातो. तर आता इथे मी अर्धा किलोच्या जवळपास साबुदाणा घेतला होता, तरीसुद्धा इथे आता आपण साबुदाणा मोजून घेऊया, कारण की यानुसारच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर इथे मी मोजून घेतला आणि याच गंजाने आपण पाणी घेणार आहोत. तर इथे मी एक गंजच इथे पाणी घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही, आणि तेवढंच आपल्याला पाणी गरम करायला टाकायचं आहे. तर इथे गंजामध्ये टाकलं, गॅस ऑन केली आणि आता याला झाकून पाणी गरम होऊ द्यायचं. इकडे मी बॉईल करायला ठेवलेले होते आलू, कुकरला तीन ते चार शिट्ट्या घेऊन घेतलेल्या आहे मीडियम फ्लेमवरती आणि आलू छान असे शिजले. तर मी इथे दीड किलोच्या जवळपास आलू घेतले. आता त्याचे छिलके काढून घेतले होते आणि आता मोठे मोठे चालू होते चार पाच जे आहे ना, तर छिलके काढून झाले. आता त्याला जे आहे ना ग्रेट करून घ्यायचं बारीक याने. मी जाड याने केलं, तुम्ही बारीक याने करा, खरंच खूप छान होतात. नंतर मग हा किस आपला रेडी आहे, म्हणजे त्याला ग्रेट करून घेतलं. थोडंसं जे आहे पुरणाची चाळणी असेल ना त्यांनीसुद्धा तुम्ही त्याला बारीक पुन्हा करून घ्या, म्हणजे चकल्या छान पडतील. तर हे खूप महत्त्वाचं आहे, आलूमध्ये लम्स नाही राहिले पाहिजे, म्हणजे असे गडे थोडेसे पण, नाहीतर चकली आपली व्यवस्थित पडणार नाही. तर आलू किसून झाले आणि इकडे पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. आता समोरची प्रोसिजर आपण बघू. आता या पाण्यामध्ये टाकायचं मीठ, चवीनुसार टाका आणि थोडंसं कमी टाकलं तर चालेल, पण खारट होता कामा नये, खारट झाली ना तर खावं वाटत नाही. नंतर यामध्ये आपण साबुदाणा टाकून घेऊ. तर हा साबुदाणा चांगला असा मिक्स करत राहायचा आहे कंटिन्युअसली आणि हा गॅसची फ्लेम बिलकुल हाय ठेवायची या स्टेजला आणि मिक्स करत राहायचं. तर इकडे अगदी दोन मिनटाच्या अंदर आपण चार ते पाच मिरच्या आणि हाफ टीस्पून किंवा एक टीस्पून जिरं, तर ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि जिरं चांगलं असं बारीक झालं पाहिजे किंवा तुम्ही जिरेपूडसुद्धा इथे वापरू शकता. तर इथे एक लक्ष इकडे पण ठेवायचं आपल्या साबुदाण्याकडे. तर ग्राइंड करून घेतली मिरची आणि जिरीची पेस्ट, तर ती आता टाकून घ्यायची आहे. यामध्ये हलकासा साबुदाणा शिजत आलेला आहे, ट्रान्सपरंट होत आलेला आहे. तर अगदी पटकन असा शिजतो आणि फक्त मिक्स करत राहायचं, खाली लागला नाही पाहिजे. आता बघू शकता असा गदगद शिजला पाहिजे आणि अगदी मिक्स करत राहा. फक्त तुम्ही आता तुम्हाला एक सांगते की मिरच्या जर तुम्हाला कमी टाकायच्या असतील तर तुम्ही कमी टाका आपल्या आवडीनुसार, आणि तिखटसुद्धा तुम्हाला पाहिजे असेल तर तिखटसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, म्हणजे लाल तिखट वगैरे किंवा लाल चिली फ्लेक्स वगैरे तुम्ही वापरू शकता, तुम्हाला जसं आवडते तसं. तर आणि मिरच्या थोड्या कमी टाका, म्हणजे असा ठसका लागणार नाही, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. आणि याला चांगलं असं मिक्स करत राहिली आहे. आता हे एकदाचं जे आहे शिजल्यानंतर किंवा थोडंसं पाणी याचं कमी झाल्यानंतर गॅसची फ्लेम हाय नाही ठेवायची, मीडियम ठेवायची आणि याला चांगलं असं घोटत राहायचं. तर बघू शकता साबुदाणा आणि कन्सिस्टन्सी अशा प्रकारे झाली आहे. थोडंसं थंड झालं की आता बघू शकता साबुदाणा चांगला आपला शिजत आलेला आहे. आता हा एका चांगल्या पसरट याच्यामध्ये किंवा घमिल्यामध्ये काढून घ्या, म्हणजे थंड करायला बरं होईल. आता तुम्ही पाणी थोडंसं जरी कमी ठेवलं ना तरीसुद्धा चालेल या साबुदाण्याला. तर पण हे मोजून घ्या, म्हणजे असं खूप ची पिलपिला वगैरे असा साबुदाणा होणार नाही, एकदम गिला गिला वगैरे या प्रमाणात व्यवस्थित शिजतो. आता इथे आपण अर्धा किलोच्या जवळपास साबुदाणा घेतलेला होता, तर त्यानुसार इथे दीड किलो आलू घेतले हो घेतलेले आहे, ते ग्रेट केले. आता तुम्ही याला ना पुरणाच्या मशीनने चांगले असे बारीक करून घ्या, ते एक तिथे महत्त्वाची स्टेप करा, ती काही दाखवली नाही मी. आणि ये इथे या तुम्ही एक अर्धा किलो आलूसुद्धा इथे वाढवू शकता, जर तुम्हाला खूप असे आलू यामध्ये आवडत असेल तर चकलीमध्ये. तर अर्धा किलोला दोन किलो आलू तुम्ही इथे वापरू शकता. कमी जास्त प्रमाण झालं तर काही फरक पडत नाही आहे याला. आता हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं. एक पसरट भांडं घेतलं तर त्याला चांगलं थंड करून घ्यायचं मस्तपैकी. आणि इथे आता मीठ थोडं कमी वाटत आहे मला, तर मी पुन्हा इथे उपवासाचं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा जे आहे चांगल्या प्रकारे मिक्स करते. मी थोडंसं चाखून बघितलं तर मीठ थोडं कमी वाटत होतं, तुम्ही आपल्या याच्यानुसार इथे टाका. आता चांगलं पुन्हा एकदा मीठ टाकल्यानंतर चांगलं मिक्स केलं, सगळं थंड होऊ दिलं. आता बघू शकता हे पूर्णपणे थंड झालं ना की असाच प्रकारचा साचा घ्यायचा तुमच्याकडे जो आहे तो, आणि अशा प्रकारे चकली पाडायचं जो आहे ना साचा तो घ्यायचा आणि त्यामध्ये भरायचं. थोडंसं तुम्ही आतमध्ये तेल लावू शकता साच्याच्या किंवा नाही लावलं तरीसुद्धा पडतात. मी काही तेल लावलेलं नाही आहे. तर अशा प्रकारे बघू शकता पूर्णपणे थंड झालं आणि टाकून घेतलं, लावून घेतलं झाकण आणि बघू शकता आता मस्तपैकी अशा चकल्या पाडून घ्यायच्या. शेप जरी बिघडला तरी काही फरक पडत नाही, खायला चविष्ट लागतात एक नंबर. तर टाकताना तुटतसुद्धा नाही एकदम अशा पटकन आणि मस्तपैकी अशा चकल्या पाडल्या जातात. शेपकडे बघायचं नाही कसा शेप आहे काय आहे, पण खायला एक नंबर लागतात, खरंच सांगते. आता अशा प्रकारे सगळ्या चकल्या मी तयार करून घेतलेल्या आहे. तर अगदी सकाळी केल्या आणि बघू शकता, पण ऊन नव्हती त्या दिवशी जास्त ज्या दिवशी मी या केल्या. तर अशा प्रकारे तयार झालेल्या आहे. त्यासोबतच आपलं गार्डन बघून घ्या, अशा प्रकारे आहे, सिंपल सोबर. आणि झाडं बघू शकता, मनी प्लांट खूप सुंदर झालेला आहे. कढीपत्ता बघू शकता, कढीपत्त्याची ग्रोथ आहा. तर मनी प्लांट मस्त असा उंच उंच चाललेला आहे. तर तुम्ही म्हणाल की हे काय दाखवत आहे, तर इथेच मी टाकलं होतं चकल्या वगैरे, म्हटलं चला हे पण दाखवून द्यायचं. तर म्हणून इथे मी तुम्हाला जे आपल्या गार्डनमध्ये झाडं आहे ते दाखवले. पुन्हा आहे इकडे मागे वगैरे, तर ते नंतर एखाद्या वेळेस दाखवेल. तर खूप सुंदर असं वाटते, झाडं वगैरे असेल असले ना प्रसन्न वाटते. तर आता इकडे आपल्या चकल्या झाल्या आणि याला छान दिवसभराची ऊन दिली. तर जास्त ऊन नसल्यामुळं ह्या तेवढ्या कशा सुकल्या नाही, तर याला कशी ऊन पाहिजे चांगली. तर आता ह्या कशा याला तुम्ही सायंकाळच्या वेळेस किंवा रात्रीच्या वेळेस सुकल्या ना की परड्यावर याला पलटी करून तुम्ही ठेवू शकता. पण ह्या सुकलेल्या नव्हत्या तेवढ्या, त्यामुळे मी याला काय केलं की पॉलिथिन आणले, घरामध्ये ठेवले आणि एक कपडा झाकला त्याच्यावर पांढरा आणि म्हणजे झाकून ठेवलं आणि फॅन चालू ठेवला. तर त्या काय होते की सुकून जाते, थोड्याफार राहिलेल्या आहेत. नाहीतर मग काय होते की सुकल्या नाही ना चांगल्या, त्या पॉलिथिनवरून काढल्या तर मग ते त्याला चिपकतात पॉलिथिनला, मग काही अर्थ नाही. तर हे बघा दुसऱ्या दिवशी मी काय केलं की मग सकाळी पटापट छान असं सुकलेल्या होत्या त्या चकल्या, त्यामुळे पटापट त्याला जे आहे याच्यावर घेतलं, प परड्यावर जो भाग खाली आहे तो वरती केला आणि जो वरती आहे तो खाली केला. अशा प्रकारे त्याला पलटी करून मी यावर परड्यावर टाकलेले आहे. अशा प्रकारे परड्यावरच टाकायच्या, म्हणजे कसं आहे की लवकर सुकतात, खालून पण ऊन लागते आणि वरून पण पटकन सुकल्या जातात.
चकल्या. तर अशा प्रकारे याला आता दोन दिवसाची चांगली कडक ऊन देऊ, त्यामुळे या चकल्या मस्तपैकी अशा वाळल्या जातील. तर सकाळी ह्या मी उन्हामध्ये टाकल्या, नंतर दुपारच्या वेळेस बघू शकता पूर्ण अशा सुकून गेलेल्या आहे, तरीसुद्धा मी याला एक दिवसाची ऊन देणार आहे. आणि बघू शकता दोन दिवसाची ऊन दिल्यानंतर चकल्या पूर्णपणे वाळलेल्या आहेत. हे वाळवणीचे पदार्थ आहे ना, चांगले कडकडीत उन्हात वाळवले ना वर्षभर दोन वर्ष टिकतात. एक तर आपण याला तेल लावलेलं नाही आहे, त्यामुळे वासही येणार नाही. अशा प्रकारच्या ह्या चकल्या नक्की करून बघा. आता एक तळूनसुद्धा दाखवते, एक काय भरपूर, कारण की मुलं म्हणत होते की वाळल्यानंतर कधी तळते मम्मी, कधी तळते, तर त्या चांगल्याच तळण्यात आलेल्या आहे. दहा ते बारा मी तळून घेतल्या. आता बघू शकता अशा प्रकारे छान तळून घ्यायच्या. फक्त हे जे चकल्या साबुदाण्याचे पापड तळत असताना आहे ना तेल चांगलं कडकडीत गरम असायला पाहिजे, एकदम पण नको, पण चांगलं कडकडीत तेल गरम असायला पाहिजे. तर बघू शकता चकल्या मस्त अशा तळलेल्या आहे. एकूण एक कसं साबुदाणा छान असा फुगलेला आहे, एकदम लाईट वेट हलक्या फुलक्या अशा साबुदाणा आलूच्या चकल्या एक नंबर होतात. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर स सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल आणि तुम्ही रेसिपी मिस करणार नाही. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. Bye bye.